यांचा कॉल आला, मग आल्यानंतर यांनी मला केला. मी कोर्टात नुसताच बाहेर पडलो.
आलतो. चला चला सर, बघूया कुठला साप आहे. मांडूळ साप होता तो, बिनविषारी आहे तरी. नमस्ते. हा हा हा, आणि राहून दे म्हणतो तो, नाही ते ऐकत लोक पण. काय करायचं, शेवटी यायला लागते. आणि आता काय झालंय, थंडी चालू आहे, घोणस सापांचं प्रमाण भयानक वाढलंय भैया.
घोणस नाही पण.
नाही ना, नाग आहे का? असून दे, मस्जिद येते ना भैया.
ती बरोबर.
या या तुम्ही आत या, काय अडचण नाही.
हे सगळेजण येऊ नका काय.
चालतंय ना भैया आता ना?
चालते चालते. ती पोस्टर आहे का, पोस्टर तिथं आहे बघा.
मित्रांनो, कुराण आहे भगवंताचा आणि त्याच्या पाठीमागे नाग साप आलेला आहे. या सर्वांचं शतश अभिनंदन. कोणी पाहिला भाई? तुम्ही पाहिला नाग आहे हा ओळखला.
आता ह्यांनी बघितलं तिथं थोडं.
ठीक आहे.
लाईट लावल्या, लाईट कमीच आहे.
पोस्टरच्या मागं आहे बघा, मशीन बिशीन झाली.
त्या त्या मशीनच्या मागं आहे का? धरता भाई? येऊ नका तुम्ही काय, मी आलोय, काय अडचण नाही. माझा मोबाईल मित्रांनो, कुराण आहे, मशीनमध्ये किती मोठा नाग बसलाय बघा, जो की इंडियन स्पेक्टिकल कोबरा. ज्यावेळी थंडीचं प्रमाण वाढतंय त्यावेळी अशा गरम ठिकाणी येतात. असं स्वप्नातही वाटलं नव्हतं सगळ्यांना की अशा ठिकाणी भैया साप असेल. बरोबर बरोबर. तुम्हाला सुद्धा असं पटलं नाही की एवढा मोठा विषारी नाग येऊन बसला असेल. आणि नमाज पडताना तुम्हाला कसं लक्षात आलं?
नाही, पडायला आलो होतो. आलो होतो पडायसाठी.
नमाज पडायसाठी आलता, लक्षात आलं. बघा मित्रांनो,
हातपाय धुवायला आलो तेव्हा त्याला तिने बघितलं.
आणि आवाज आला असेल फुस करून.
फुस म्हणले तिकडे सरकले.
आणि मित्रांनो, नाग आहे जो की न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा. थंडी पडल्यामुळं थंडीत साप मरते डिहायड्रेट होऊन आणि अशा मोठे नाग जे आहेत बेडूक वगैरे खाऊन त्याला तिथं सेफ जागा वाटला. सेफ वाटला ना, तुम्ही ते मशीन ठेवला आणि गरम आहे इथं, गरमी असल्यामुळं साप राहिला. तर जे न्यूरोटॉक्सिक विष येत आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले की कवठेमहांकाळ तालुक्यात घोणस सापाची वाढ चालू झालेली आहे. आज तिथं गरम होतं, तिथं शक्यतो कोणाचं लक्ष जात नाही, त्याच ठिकाणी हा साप गेलेला आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो हा कसा नाग आहे.
आवाज जर
पीछे आओ, दिसते नहीं वीडियो में, पीछे आओ.
हा, ते काठीनं धरला. नागच आहे. असं नाग नाग आहे, नाग आहे, मोठा नाग आहे.
किती मोठा नाग आहे बघा. काय तर खाल्ले बघा त्यांनी.
खाल्ले म्हणून.
मी मगाशी काय सांगितलं भैया की हा जो नाग आहे तो काय करतोय, अन्न खातोय, भक्ष्य घेतोय आणि येऊन थांबतोय. कुठं थांबतोय? जिथं त्याला सेफ जागा वाटेल अशा ठिकाणी.
वाटेल अशा मध्ये बरोबर खाल्ले त्याच्या
त्याला तर कळलंय का बघा, लोक इथं नमाज पडते, काय नाही त्याला म्हणजे सापाला बुद्धीच नाही.
त्याला कळलं असतं इकडे आलं. फक्त खाण्याच्या नादात ते
हा, नाही नाही, खाऊन तो थंडीपासून संरक्षण व्हावं यासाठी तो इथं आला होता.
म्हणून आला. नाग आहे, नाग आहे. घ्या, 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 व्हिडिओ करून घ्या, व्हिडिओ करून घ्या, काय नाही, घ्या व्हिडिओ करून घ्या, घ्या व्हिडिओ करून घ्या.
मारते ना ना.
फुल साईजचा नाग आहे.
घ्या व्हिडिओ करून.
बाहेर जाऊ दे.
कलव्या कलव्या असं तुम्ही व्हिडिओ करा.
ठीक आहे सर ते.
जरा रोडवर जाते, चलो.
मित्रांनो, मळणगावमध्ये हा जो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो नाग, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, जो की थंडीत राहिला, हा साप मित्रांनो पिल्ली देत नाही, 15 ते 16 अंडी घालतोय आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. असा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे की दवाखान्यात गेलं पाहिजे, दिवशी झाड पाला असं काहीही नाही.
नाही. बरोबर.
आणि कवठेमहांकाळ तालुक्यात मळणगाव हे गाव येतं आणि त्या गावामध्ये नमाज पडायला भई गेल्यानंतर मशिदीमध्येच आलेला होता, पण त्यानं कधीही कुणाला धोका केला हा, विनाकारण कधीही तो कुणाला चावत नाही.
केलेला नाही.
त्याला भरणी देता मोठी बॉटल एखादी.
भरणी भरणी.
बघा ना किती सुंदर नाग आहे तो, तेवढा सेफ राहिलेला होता. जाणीवपूर्वक कधीही कुणाला चावत नाही. नाही चावणार तो, जाणीवपूर्वक कधीच कुणाला नाग चावत नाही.
त्याला डवचलं तरच ते तुमचा स्पर्श करतो.
स्पर्श नाही, त्याच्यावर दबाव पडला तर. आणि शक्यतो एक महत्वाची गोष्ट आहे MP, हा साप तुम्हाला जरी चावला तर माझ्या मतानं 60% विष सोडत नाही माणसाला.
नाही काय?
हा, आणि जे लहान बेबी कोबरा आहे त्याला बुद्धी नाही काहीच, पहिली सापांना बुद्धी हा, तो विष जादा सोडतोय आणि माणसाला जादा इन्फेक्शन होतंय.
सोडते.
पण 4 तास हे मिळतंय तुम्हाला, म्हणजे की हा, मोठा जादा विनो आणि 4 तास तुमच्यासाठी मिळतंय ना.
मोठा सोडत नाही काय?
मग लोकांचे भरपूर गैरसमज आहे, तो पुंगीवर डोलतोय सर.
बरोबर.
पुंगीवर साप डोलत नाहीये. ते व्यवसायासाठी केलेलं होतं.
नाही नाही, ते आपल्या हालचाली.
एक साप धरला.
ठीक आहे, डोलतेच तेव्हा.
हा, म्हणजे की बाबा पुंगीवर डोलतोय. आता गॉगल म्हणजे पुंगी आहे का?
होय की नाहीच की.
नाही सर, तिकडे तुम्ही इकडे जावा.
होय, होय.
तुम्ही जावा इकडं.
होय होय.
हा, तुम्ही जावा इकडं. हा, आता तो त्यांच्याकडे बघा.
बघणार.
हा, तुम्ही इकडे या. ती काय पुंगी तर नव्हे ना?
नाही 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 बरोबर.
तुम्ही इकडे या.
बरोबर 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 बरोबर.
काहीही भीती नाही, जाणीवपूर्वक कधीही कोणता साप कधीच कुणाला चावत नाही. कळलं भाई? फक्त माणसाचे गैरसमजूत आहे. जरी चावला.
फुसकारी मारली होय यानं, बघितलं बघितलं, फुसकारी मारली जोरात.
हा साप फुस असा आवाज करतोय आणि घोणस साप कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करतोय.
खूप घोणस.
घोणस.
हा, तसला नव्हता.
हा चांगला न्यूरोटॉक्सिक विष येतोय, त्याच्यात हिमोटॉक्सिक येतोय.
अरे, अरे, बरोबर.
तो चावला तर लई बेकार.
म्हणून तुम्ही घोणस का काय विचारलं काय?
नाही बस.
आणि तेवढ्यात बसायचं कठीण आहे. प्लास्टिक पिशवी मोठी.
ए, पोता पोता आहे का?
बेडकं घालून पाया त्यावर बसायचं.
अरे, पोता है का पोता बड़ा प्लास्टिक का?
काय एखादा असा डब्बा नाही मोठा बरं आणा बघू, ट्राय तर करूया.
नाही बसणार, नाही बसणार.
मग राहून दे इथंच, राहून दे उंदरं.
जरा मोठी आहे का बाळ मोठी?
बघा ना, त्याला परमेश्वराने किती सुंदर रूप दिलंय. विनाकारण माणूस एक वेळा विनाकारण कोणाला तर चावेल, खोडकाढ विनाकारण चावेल.
बघा आता यांच्या पुढं आहे तरी सुद्धा अजिबात त्याला चावलं अंगावर आला का तो?
नाही चावला नाही.
आणि माणसं घाबरतात.
पण एक गोष्ट आहे, मी त्याला वाचवायला आलोय, माहित नाही त्याला, त्याला बुद्धी नाही. 2.5 फुटाच्या पुढलं दिसत नाही. लोकांचे गैरसमज आहे. 2.5 फुटाच्या पुढलं अजिबात दिसत नाही. तो का थांबला? आपण सगळीजण आहे, हलतोय म्हणून तो थांबला.
शूटिंग करा इकडे, इकडे घ्या कॅमेरा घ्या.
मला एक सांगा, हा, ये बोलते.
मित्रांनो, जो न्यूरोटॉक्सिक परिपूर्ण जो नाग साप आहे की त्याला थोडी हे लागलेलं आहे. काय लागलंय इथं? हे लागलंय, ते काहीतरी लागलंय. आणि एकदम सुंदर असा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. कोर्टातले भैया आले, त्यांना रेस्क्यू बघायचं होतं. कोर्टाची सुट्टी झाल्यावर माझ्यासोबत येऊन एक सुंदर नाग बघायचा होता त्यांना, मी कसा धरतोय त्यासाठी ते आले.
आले होय, बरं.
हा, त्यासाठी बघण्यासाठी आले की किती सुंदर आहे. नाही तो येत तुमच्याकडे. हा, नाही येत. माझं काम आहे तुमच्या गैरसमजुती काढणं, साप पकडण्यापेक्षा. तुम्ही भिला नाही पाहिजे ना, आणि लोक भिवूनच सापाला मारतात.
हो, हे होतं ना, म्हणूनच मार.
भिवूनच मरतात. त्याचा कार्यक्रम लावायचा.
काय काटे बिटे घेऊन बसली ती.
काट्या नाही. कसं होतंय सांगतो भाई, जरी काठी घेऊन तुम्ही मारत बसला असता सापाला तर तुम्हाला आणि एक माहित नाही, सल्ला आहे माझा. कुणी तर तुमचा आता बघा इथं व्हिडिओ किती चालू आहेत, एक, दोन, तीन, चार, मग एक तर चालू झाला असता तुम्ही मारताना एक तर. आणि तो व्हिडिओ जरी फॉरेस्ट डिपार्टमेंटला किंवा प्राणी मित्रांना मिळाला असता तर तुमच्यावर FIR दाखल झाली असते. 1972च्या क्लेमनुसार सापाला मारणं फार गुन्हा आहे. कुठं जाणार त्यो? बहीणच्याकडे चालला, इथं निवांत राहिला तर उंदरं खाऊन. आता कोणताही साप तुम्हाला मारू वाटणार नाही. असा मागं लागतोय म्हणतेत ना हो, हा मागं लागतोय त्याच्या, त्या भैयांच्या लागतोय बघा.
आणलं की नाही पोतं पितत राहणार.
हे काय
लय मोठा आहे नाग. मोठा आहे का नाही नाग भैया?
मोठा आहे, मोठा.
कसला नाग आहे पण मोठा आहे.
म्हणून धाड झालं नाही आमचं कुणाचं, नाहीतर आम्ही
मारायचं सुद्धा धाडच नाही व्हायचं.
हा, मग.
आणि का त्याला मारा?
हा, नाही, ते बरोबर आहे की.
तो अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. यानं जरी 15-16 अंडी घातली इथं तर ती पिल्ली होते ना हो. आणि ते धामण साप आहेत ना मोठे मोठे.
बरं, आता घातले घातले का नाही कसं कळायचं आपल्याला?
ते झाले की
घातले असतील बी, घातले असतील बी काय.
काय गावतंय का नाही? हा, हा.
हा.
खतरनाकच भरणे. खोला टोपण.
टोपून खोला.
आणि घाला त्याच्यात. कसलं चॅनल आहे ते?
हो, आहे की.
लगे खवळाला इथं उंदरं खाऊन राहिलाय सुंदर असा.
आता उंदर मिळणार. आम्ही धरायला लागलो तुला.
लय उंच आहे आणि लय मोठा आहे हो.
मोठा आहे की नाही बघा.
बघा ना किती जाड चूड आहे तिची, साईज बघा सर.
चेष्टा आहे तो.
नाही येणार.
नाही, आता येत.
मी रोज घालतो म्हणजे. मित्रांनो, या सर्वांचं माझ्या चॅनलला शतश अभिनंदन. त्यांनी सापाला न इजा पोचवता सुरक्षितरित्या या सगळ्यांनी वाचवलेलं आहे. मळणगावचे नागरिक येतात. काय नाव त्याच्या तुमचं?
मस्जिद.
मस्जिद मुलांनी म्हणून आहेत. त्यांचा विचार बदललं की खरं साप तेवढा वाईट नाही आहे.
नाही,
आणि ते की जे मस्जिद आहे त्यात नमाज पडायला गेल्यानंतर तो लक्षात आल्यावर, त्यांना आवाज आल्यावर त्यांनी सर्प मित्राला बोलवून हा सुंदर असा साप वाचवल्याबद्दल या सर्वांचं माझ्याकडून या अभिनंदन. का तर खऱ्या अर्थानं तुम्ही साप वाचवताय. सर्प मित्राला स्वप्न पडत नाही ना साप तिथं मेलाय. तुम्ही फोन केल्यानंतर आम्ही येणार, याला सुरक्षित पकडून त्याच्या अधिवासात सोडणं काम माझं आहे. आणि मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बी शतश अभिनंदन. आणि प्रत्येकाने साप वाचवलं पाहिजे. तुम्हाला अनुभव आला, आपण एक वाचवलाय, तुम्ही एक साप वाचवलाय. कुठं वाचवला? धामण होता तो. तुम्हाला म्हटलं ना, धामण गेले की तुम्हाला नाग दिसायला चालू होते. असे साप झाले तर ते धामण पाहिजे. तुम्ही जो वाचवला ना तो साप आहे. हा ठीक आहे, रेस्क्यू करणं. आणि साहेब, तुम्हाला कसं वाटलं?
भीती पण कमी.
कालच्यापेक्षा कमी झाली ना तुमची? साहेब, पहिला आहे तुम्ही बघडलं बघडलं भीती थोडी राहत्या सापाची गैरसमजूत.
गैरसमज खरंच.
त्या दत्त मंदिरात आम्ही आत धरला मंदिरात एकदा. हा. विषारी नाग आहे ना रे. आणि हा माझा क्लासमेट आहे, नाग आहे. पाडायचं की आता सर.